समाज संघटनांनी फार चांगला कार्यक्रम या ठिकाणी केला त्यांनी सांगितलं की अभिमान म्हणावा असा कार्यक्रम अतिशय दोन नियोजनबद्ध अतिशय शिर्चित आजचा कार्यक्रम हे पार पडलेला आहे आणि आपण सगळ्यांनी सकाळी सात ते पाच वाजेपासून तर आत्तापर्यंत जो काही उत्साह दाखवला त्याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो जागतिक शुभेच्छा आहेत त्यासाठीच आपण जमवतोय परंतु आपली जबाबदारी आपली कर्तव्य आपल्या अधिकार पार असताना आपल्या समाजाप्रती असलेलं आपलं प्रेम आपली भावना व्यक्त करण्यासाठी आणि आपला सहभाग मानवण्यासाठी आपण सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो आम्ही एका वेळेस बोलण्याचा धरलं होतो परंतु हरकत नाही बऱ्याच वेळेला ते शब्द पाळत नाही सर्वांना देतो धन्यवाद जय महाराष्ट्र जय